शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या वर्दळीच्या आग्रा रोडवर बुधवारपासून हॉकर्सला बंदी घालण्यात आली आहे. पोलिसांनी या आदेशाची अंमलबजावणी देखील केली आहे. त्यानंतर मनपानं दर्शवलेल्या नवीन जागी स्थलांतरित होण्यास नकार देत संतप्त हॉकर्सनी एकत्र येत महापालिकेवर मोर्चा काढला आहे. तसेच शिवसेना ठाकरे गटाचे विधानसभा संघटक ललित माळी यांच्या नेतृत्वाखाली या व्यावसायिकांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनही दिलं आहे. जुना आग्रा रोडवर वर्षानुवर्षापासून आम्ही व्यवसाय करीत आहोत. आमच्यामुळे आग्रा रोडला महत्त्व आहे, त्यामुळे आम्ही नवीन जागेत जाणार नाही. पर्यायी जागा म्हणून हीच जागा आम्हाला देण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
आम्ही धुळे मनपा प्रशासन आणि धुळे जिल्हा धुळे जिल्हा प्रशासनाला या ठिकाणी निवेदन द्यायला आलो होतो. मनपा प्रशासनाकडून आणि बांधकाम विभागाकडून यांच्या संयुक्त विद्यमाने Agra road no hawker zone, Agra रोडचं सगळं अतिक्रमण काढून सनी लोडगाडी धारकांना त्या ठिकाणी हाकलण्यात आलेलं आहे. आता लोडगाडी धारकांनी करायचं काय? पहिले धुळे महानगरामध्ये दुनियाभरची बेरोजगारी फोफावलेली असताना अशा पद्धतीमध्ये जर मनपा प्रशासन आणि जिल्हा प्रशासनाच्या वतीने लोडगाडी धारकांना त्या ठिकाणी लावण्यास, व्यवसाय करण्यास जर मज्जाव करण्यात येत असेल तर त्या ठिकाणी नक्कीच या ठिकाणी बेरोजगारी फोफावेल. आणि या ठिकाणी आम्ही आता जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन द्यायला आलो होतो की बाबा जोपर्यंत आमची पर्यायी व्यवस्था प्रॉपरली होत नाही तोपर्यंत आम्हाला त्या ठिकाणी बैठे व्यवसाय करण्याची मुभा त्या ठिकाणी मनपा प्रशासन आणि जिल्हा प्रशासनाने द्यावी. या ठिकाणी आम्ही आग्रा रोड सोडून दुसऱ्या अन्यत्र कुठल्याही ठिकाणी आम्ही व्यवसाय करणार नाही. आम्हाला आमचा हक्काचा आग्रा रोडच हवा आहे. या ठिकाणी अशी आम्ही मागणी जिल्हाधिकारी महोदयांकडे केलेली आहे.
यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे शहर विधानसभा संघटक ललित माळी यांच्यासोबत यावेळी व्यावसायिक महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.